नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर कधी कोणी पाहुणे आले तर तुम्ही लगेच ही रेसिपी बनवू शकता. तर आज आपण बनवतोय दोडका मसाला. तर मग चला बनवूया. तर इकडे मी दोडक्याच्या शिरा कट करून त्याला अशा प्रकारे कट करून घेतले. मी त्याचे चार भाग केलेले आहेत आणि एका बाउलमध्ये ठेवले. तर आता आपण त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेऊया. तसंच एक चम्मच मीठ घालून घ्यायचं आणि ते व्यवस्थित पाण्यामध्ये मीठ मिक्स करून दोडके पण त्यामध्ये मिक्स करून साईडला पाच मिनटं ठेवून द्यायचे. तसंच इकडे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये सुकं खोबरं, कोथिंबीर, तसंच लसूणाच्या पाकळ्या, कांदा आणि लसणाची चटणी आहे तर ती दोन चम्मच, तसंच अर्धा चम्मच जिरे, पाऊण चम्मच हळद, तसंच एक चम्मच लाल तिखट मसाला, तसंच एक चम्मच धने पावडर, एक चम्मच गरम मसाला. आणि आता यामध्ये मी घालते भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी. जर तुमच्याकडे ऑलरेडी शेंगदाण्याचा कूट असेल तर तुम्ही यामध्ये नाही घातला तरी चालेल. फक्त जे आपलं वाटण आहे तर तेवढंच रेडी करा आणि त्यामध्ये नंतर शेंगदाण्याचा कूट मिक्स करू शकता. तर इकडे मी मिक्सरला लावून घेतलेला आहे आणि इकडे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि जे आता आपण दोडके पाण्यात ठेवले होते तर मी तेही स काढून घेतलेले आहे पाण्यातून. आणि त्यामध्ये आता आपण हा मसाला दाबून भरून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता इकडे मी अशा प्रकारे भरून घेतलेला आहे. आणि आता जे आपले बाकीचे आहेत दोडके तर त्यामध्ये पण अशा प्रकारे दाबून मसाले भरून घ्यायचे. तर इकडे मी सर्व दोडक्यामध्ये मसाले चांगले भरून घेतलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि आपला थोडासा मसाला पण राहिला आहे तर आपण याचा नंतर वापर करणार आहे, याला फेकून द्यायचा नाही. तर सर्वप्रथम इकडे कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये घालून घ्यायचं दोन चम्मच तेल. तेलही चांगलं गरम झालं की यामध्ये घालूयात पाऊण चम्मच जिरे, पाऊण चम्मच मोहरी, तसेच कढीपत्त्याची सात आठ पाने, तेही व्यवस्थित चांगले फ्राय करून घेऊया. चांगली फोडणी बसली की त्यामध्ये लगेच घालून घ्यायचं आपण जे मसाले भरून घेतलेले दोडके आहेत तर ते घालून घ्यायचे आणि त्याला एक चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. एक दोन मिनटं त्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. तर इकडे मी तेलामध्ये मस्त असं परतून घेतलेले आहेत. तर माझ्याकडून एक दोडका पण तुटला. तर मस्त असं मिक्स करून घेतले आणि आता आपण यामध्ये घालून घ्यायचं पाणी. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी घाला. तर त्या अगोदर मी इकडे जो राहिलेला मसाला आहे तर तो घालून घेते आणि तोही तेलामध्ये चांगला मिक्स करून घेऊया.
आणि आता यामध्ये मी जे मसाल्याचं पाणी आहे तर तेच घालून घेतलं, तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये घालून घ्यायचं चवीनुसार मीठ आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. तर इकडे चांगली उकळी आलेली आहे आणि ह्याला आता मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता गॅस स्लो करायचा आणि यावरती एक ताट झाकून पाच मिनटं चांगलं त्याला शिजवून घ्यायचं. ताट वगैरे काही नंतर ओपन करायचं नाही, पाच मिनटं झाल्यानंतरच ओपन करायचं. तर पाच मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इकडे आपले मस्त अशी भाजी रेडी झालेली आहे, दोडका मसाला रेडी झालेला आहे. तर त्याला मी आधी व्यवस्थित मिक्स करून घेते. भाजीला मस्त अशी तरी पण आलेली आहे आणि पूर्ण दाटसरपणा पण आला आहे. तर यामध्ये घालून घेते वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तिलाही आपण यामध्ये मस्त मिक्स करून घेऊया. कोथिंबीर पण यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपला दोडका शिजला आहे का ते पण मी पुन्हा एकदा चेक करून घेते. मी अगोदर चेक केलं होतं पण पुन्हा एकदा मी चेक करून घेते. तर मस्त असा आपला दोडका मसाला रेडी झालेला आहे आणि आपली ग्रेव्ही पण तुम्ही बघू शकता खूप छान अशी दाटसर अशी झाली आहे. तर त्याला आता मी इकडे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे. तर कसा झाला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.